दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महाराष्ट्र बांधकाम कामगार न्याय आणि हक्क संघर्ष समितीच्या वतीनं बांधकाम कामगारांची होणारी लूट थांबवून ठेकेदाराचा ठेका रद्द करावा या मागणीसाठी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन आंदोलन करण्यात आलं. बांधकाम कामगारांकडून भांडी वाटप करताना ठेकेदार एक हजार ते दीड हजार रुपये घेऊन भांडी संच देतात. यावरून बांधकाम कामगार संघर्ष समितीच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्तांना अक्कलकोट विभागाचे ठेकेदार शंतनू शेटे, निखिल बिराजदार यांचा ठेका रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा एकतीस जुलै रोजी सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार एकतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता संघर्ष समितीचे आंदोलक सहाय्यक कामगार आयुक्त यांना आंदोलनापूर्वी भेटण्यास गेले असता सहाय्यक कामगार आयुक्त हे कार्यालयातून बेपत्ता झाले. दोन तास त्यांची वाट बघून आंदोलक आक्रमक झाले आणि विष्णू कारमपुरी, अंगद जाधव, सोहेल शेख, गणेश बोड्डू यांनी डिझेल अंगावर ओतून घेऊन पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जबरदस्तीनं ताब्यात घेतलं. याप्रसंगी आंदोलकांनी सहाय्यक कामगार आयुक्त मुर्दाबाद, शंतनू शेटे, निखिल बिराजदार यांचा ठेका रद्द करा, बांधकाम कामगार एकजुटीचा विजय असो, बांधकाम कामगारांना लुटणाऱ्या टोळीचा धिक्कार असो, मोफत भांडी मिळालीच पाहिजे अशा घोषणा दिल्या.
काय नाही हे घासल्या गाडी का डब्बा दे रे कडे घे बोलून दे गाडी गाडी बोलून दे.
त्यांना कळवू, तुम्हाला सांगितलं आम्ही त्यांना कळवू
नाही कळवलं की
काय फोनच उचलत नाही ना
आणि
किती कळवायचं सगळं तुम्ही तर सकाळ आंदोलन करतो म्हणलं आम्ही मेल्यावर ना ते आम्हाला देऊन घेऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही?
सकाळपासून लावल्यावर. तुमच्या समोर शंभर फोन केले प्रत्येकाच्या नंबरवर ना.
आम्ही तुमचं.
दिवशी गंभीर परिस्थिती आहे.
अहो काय तुम्हाला काय माहिती किती साहेब तुम्ही आता समोर बसलो साहेब हा डोक्यावर न गेलेलं आहे
आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब. आम्ही स्वतः ना ना आम्ही आत्मदान करून घेतो आम्ही आमच्या स्वतः याच्यावर आम्ही.
ए ए ए,
मग ते काय करायचं आता हे लय झालं लय झालं हो.
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे? अहो न्याय आहे की नाही? दोन वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय आम्ही.
मग किती काय करताय सांगा की तुम्ही.
किती आंदोलन करायचं काय आहे की नाही? किती आंदोलन?
अरे काय तर ते येत नाही
नग्न बसलो आम्ही इथं, नग्न.
घे ताब्यात त्यांना, ताब्यात घ्या, ताब्यात घ्या हो.
चला अहो साहेब
करायचं काय?
चला घ्या ताब्यात.
कुणाला नाही मागायचं आम्ही?
बोलवा की साहेब त्यांना बोला.
असं नाही करायचं, ते उलटा उलटा नाही करायचं.
नाही, कुणाला मागायचं आम्ही?
चला चला त्यांना घ्या गाडीत.
कुठं तर आता काय करणार हो साहेब ते
तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना गाडी.
कुणाला नाही मागायचं आम्ही?
मग किती करायचं साहेब?
हा चला इथं गाडी बोलो.
काय आता काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे? तुम्ही बी बंदोबस्त येतो तेव्हा.
तुम्हाला स्पष्ट तुमचे निवेदन द्या म्हणून सांगितलं ना.
अहो निवेदन दिलेलं आहे साहेब, त्यांनी जाऊन फोन बी उचलत नाही, तुमचं बी त्यांचा फोन उचलत नाही.
हॅलो, या की हो लवकर.
या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. याप्रसंगी संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक आत्मदहन आंदोलनात वैशाली बनसोडे, रेखा अडकी, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी रच्चा, सुनीता गुंटला, शिवाजी पवार, लहू वाघमारे, सचिन गायकवाड, बाळासाहेब हजारे, आनंद कोकणे, सुनील हेगने, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.